तर बघा, आज मी अशा प्रकारे पालकची मस्तपैकी भाजी करून घेतली. तर डब्यासाठी तुम्ही ही केली नसेल कधी तर अशा प्रकारे नक्कीच करून बघा. नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर रोज आपल्याला गरगटा खाऊन खाऊन कंटाळा आलाय, म्हणून मी काय म्हणते आज जरा वेगळ्या पद्धतीने पालकची भाजी करूया. तर इथे मी पालकची पानं घेतली ती फोडून, ह्याला दोन पाण्याने स्वच्छ धुतलाय पालक आणि गॅसवर पण एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी ठेवलेलं आहे मी. तर ही पालक धुवून त्या पाण्यामध्ये मी टाकणार आहे. पालक ह्या पाण्यामध्ये मी एक पाच मिनिटं शिजवून घेणार आहे. तर एक पाच मिनिटं मी पालक छान असा शिजवून घेणार आहे. ही पानं खालचीवर आलटीपलटी करून घेते ह्यात मी. तर पालक छान असा शिजतोय तोपर्यंत मी हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेते. मिरच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका, किती तिखट लागतं त्याच्याप्रमाणे. तर मिरची छान अशी मी बारीक करून घेतलेली आहे. तर पालक छान मस्तपैकी शिजलेला आहे. मी गॅस बंद करते आणि ही पालक आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर शिजल्यानंतर थोडासा होतोय पालक, जास्त दिसत नाही. तर मिरची वाटले त्याच भांड्यामध्ये मी आता ही बारीक करण्यासाठी टाकून घेते. तर ही भाजी थंड होण्यासाठी एक पाच मिनिटं मी साईडला ठेवले, तोपर्यंत आपण फोडणी टाकून घेऊया. तर मी गॅसवर कड फोडणीसाठी कढईमध्ये तेल ओतून घेते. तर वाटाणा कच्चा राहायला नको म्हणून मी काय करते, अगोदर तेलातून काढते, म्हणजे छान असा मऊ होतोय. तर वाटाणा छान असा तळून झालेला आहे. मी ह्याला एका ताटामध्ये काढून घेते. तर फोडणीसाठी मी जिरी मोहरी टाकून घेते. तर जिरी मोहरी छान अशी तडतडली, मी ह्यात टाकून घेते कांदा. तर इथे मी दोन कांदा चिरून घेतलेले आहेत. तर कांदा छान असा लाल होऊ द्यायचा आहे आपल्याला. तर कांदा छान असा लाल झालेला आहे. ह्याच्यासोबत मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेला ती पण टाकून घेते. ती पण तेलामध्ये छान असा आपल्याला मिरची कच्चापणा त्याचा जाय जायला पाहिजे असं तळून घेते मी ह्याला. छान असं सगळं तळून झालेलं आहे. मी एक टमाटर चिरून घेतले, हे टमाटर टाकून घेते यात. टमाटर मऊ होण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकून घेते, म्हणजे पटकन बारीक होईल. तर टमाटर पण छान असं मऊ झालेलं आहे ना. मी यात टाकते थोडेसे मसाले. इथं गरम मसाला घेतलाय, इथं तो अर्धा चमचा एक धने पावडर घेतलेली आहे मी, एक अर्धा चमचा हळद आहे, तर छान असं ही मिक्स करून घेते मी. इथं मी पालक बारीक करून घेतलेला आहे, हे पालक पण ह्यात ओतून घेते. तर इथं मी पालक टाकून छान असं भाजी मिक्स करून घेतले. ही वाटाणा जे आपण तेलात तळून घेतलेला आहे, ही पण वाटाणा मी ह्यात टाकून घेतलेला आहे. थोडंसं मीठ मी अगोदर टमाट्यासोबत टाकले, आता थोडंसं टाकते. तर ह्यात थोडंसं पाणी ओतून घेतले मी. आता एक पाच मिनिटं मी ही भाजी शिजवून घेणार आहे. तर बघा छान असं पाच मिनिटं भाजी रटारटा मी शिजवून घेतली आहे. तर आता इथं गॅस बंद करते. तर बघा आज मी अशा प्रकारे पालकची मस्तपैकी भाजी करून घेतली आहे. तर डब्यासाठी तुम्ही ही केली नसेल कधी तर अशा प्रकारे नक्कीच करून बघा. माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.